तर म्हणतो मावशीच्या कॅन्टीनवर जेवायला जायचे. तर मी जेव्हा एकदम फ्रेश आहे, कोलबी पण आहे इथं त्यात. आणि आपल्याला काय काय भेटतं?
सुरमई, पापलेट, बांगडा, कोळंबी, चिकन, मटन, चिंबोरी, रावस असतं.
हा, सगळा
चार लोक आहेत. चार लोक.
पापलेट टाकलेत आपले. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमच्या गणेश काकाला भूक लागलेली बकी, तर म्हणतो मावशीच्या कॅन्टीनवर जेवायला जायचे. तर मी जेवून झालतो तरी मला उचलला असा माझं ना आणि बोलतो मावशीच जायचे जेवायला. काय दादा?
नक्कीच.
तर मावशीच्या कॅन्टीन आता पोहोचलो आम्ही भिंगारीमध्ये. आणि लोकेशन आहे आजूबाजूला इथं गणपती कारखाने तुम्ही बघितलेच मागं, तर गणपती कारखाने आहेत ना, त्याच्या पुढे इथं मावशीची कॅन्टीन. आज पण गर्दी असेल, सोमवार आहे. तर युज्युअली तुम्ही बघा संडेला एवढी गर्दी असते ना, इथं भरपूर गर्दी असते. तर आज आम्ही सोमवारी आलोय आणि मी जेवलोय तरी पण मी दादाच्या वाटी आलोय आणि बरोबर काय खायचं आता. तर मावशीची कॅन्टीन समोरच आहे. आज पण गर्दी आहे इथं, आज पण गर्दी आहे.
गर्दीच आहे का?
हे मावशीची कॅन्टीन, या साईडला पण बसायला भेटेल तुम्हाला आणि इकडे पण बसायला भेटेल. तर समोरच मावशीची कॅन्टीन आहे. हा किचन, मावशी बसते तर बाहेरच. आता आम्ही गाडी पार्किंगला लावतो आणि जाऊन जेवायला. काय काय भेटतं ते पण तुम्हाला सांगतो मी इथं. आणि आमच्या गणेश दादाची फेवरेट ठिकाण आहे इथं.
हम्म.
इथंच त्याला भूक लागली का नॉनव्हेज खायचं बोला इथंच येणार मावशीच्या इथं. आता आपण बाहेर तुम्हाला जाऊन दाखवतो. तर हा किचन आहे, तर समोर तर चिकन मटन मच्छी वगैरे फ्राय करून देतात. हे सगळं मसाले प्रिपरेशन आहे ते. बाकी पार्सल पण चालू आहे. आता आपण जाऊन आतमध्ये जाऊन बसू आणि काय काय सांगायचं तो आता दाखवतो तुम्हाला. आता आम्ही पापलेट थाली सांगितले. हे पापलेट बघा एकदम फ्रेश आहे, कोलबी पण आहे इथं. त्या त्या टोपान काय दादा बारक्या कोलंबीचा रस्सा.
तो आता कोळंबीचा रस्सा बनवलाय. संपला आता परत बनवलाय.
आणि आपल्याला काय काय भेटतं?
सुरमई, पापलेट, बांगडा, कोळंबी, चिकन, मटन, चिंबोरी, रावस असतं.
हा, सगळंच भेटतं. आणि आज सोमवार आहे तरी पण गर्दी आहे ना. संडेला तुम्हाला फुल गर्दी असते, तर वेटिंगवर थांबायला लागतं प्रत्येक टायमाला.
चार लोक आहेत. चार लोक.
तर पापलेट टाकलेत आपले.
होईल तो आता तो मोठा टेबल खाली होतोय 5 मिनिटं, 5 मिनिटं.
खाली होतं का?
हा, मग तुम्हाला चौघांना तिथं होऊन जाईल. तुमच्या दोघं जण आहेत मीटिंगला.
व्हेज मिळेल का? काय काय आहे ना?
आहे ना, चवळीची भाजी आहे. हा, चवळीची भाजी झालं तर बाहेर पाहिजे ना, बाहेर मागवून देतो. आपल्या घरात ते घरगुती बनवला.
आता गाण्याची फेवरेट पापलेट थाली आले. कर सुरुवात, चल खायची. रावस पण सांगितले ते आले का आता मी सुरुवात करणार. सोलकडी घेतो बाबा, ही एकदम फेवरेट आहे सोलकडी आमची. सोलकडी आहे, पिऊन झाली थोडीशी, आता पापलेट खाऊ. एकदम फ्रेश आहे. हा एकदम गरम. इथे समोरच लाईव्ह किचन आहे, किचन मध्ये तुम्ही बघू शकता. जिताडा अंत.